सध्या सोशल मीडियावर एक कपल त्यांच्या लव्ह स्टोरीमुळे सॉलिड ट्रेंड होत आहे. त्यांची लव्ह स्टोरी ऐकून कदाचित तुमचेही डोळे पाणावतील, पण या लव्ह स्टोरीनं एका साऊथ दिग्दर्शकाला अशी काय भुरळ घातली की त्यानं थेट या कपलच्या रिअल लाईफवर सिनेमाच काढलाय. तुमच्यापैकी आता अनेकांच्या लक्षात आलं असेल की मी कोणाबद्दल बोलतोय ते. महाराष्ट्रीयनसाठी अभिमानाची गोष्ट हीच की ते कपल आपल्या सोलापुरातलं आहे. अंजली आणि आकाश नारायणकर हे ते कपल. या मराठी जोडप्याचं आयुष्य म्हणजे जणू पडद्यावरची गोड लव्ह स्टोरीज. सोशल मीडियावर त्यांच्या रोमॅन्टिक रील्सनी एकेकाळी धुमाकूळ घातला होता. ते लाखो तरुणांचे आदर्श होते, पण नियतीला त्यांचा हा आनंद मान्य नव्हता. अचानक त्यांच्या आयुष्यात वादळ आलं, जेव्हा अंजलीला जीव घेण्या ब्रेन ट्यूमरचं निदान झालं. डोक्यावर यशस्वी शस्त्रक्रिया झाली खरी, पण त्यात अंजलीला पॅरालिसिस झाला. क्षणार्धात तिचं हसणारं नाचणारं विश्व अंथरुणाला खेळलं. पण आकाशनं तरीही आशा सोडली नाही. त्याचं प्रेम हाच तिचा उपचार बनला. अंजलीच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुलवण्यासाठी त्याने वेदनादायी उपचारांदरम्यानही रुग्णालयात रील्स बनवणं सुरू ठेवलं आणि अख्ख्या सोशल मीडियानं या पठ्ठ्याला डोक्यावर घेतलं. जेव्हा ब्रेन ट्यूमरमुळे अंजलीचे सुंदर केस गळू लागले आणि तिचा आत्मविश्वास तुटला, तेव्हा आकाशनेही कसलाही विचार न करता स्वतःचंही टक्कल केलं. हा फक्त त्याचा त्याग नव्हता, तर एका जोडीदाराची अखंड साथ आणि काही झालं तरी मी तुझ्यासोबत कायम आहे हे सांगणारा तो विश्वास होता. या त्यांच्या अश्रू आणि संघर्षानं भरलेल्या कहाणीने अवघ्या देशाला हेलावून सोडलंय. साऊथचे चित्रपट निर्माते कुमार यांच्याही हृदयाला ही कहाणी अशी काय भिडली की त्यांनी याच ज्वलंत प्रेमकथेला लव you मुड्डूच्या रूपात मोठ्या पडद्यावर आणलं. नुकताच हा चित्रपट रिलीज झालाय आणि हे रिअल लाईफ कपल अनेक प्रेम करणाऱ्यांसाठी एक प्रेरणास्थान बनलंय. आजच्या स्वार्थी युगात असं प्रेम मिळणं दुर्मिळच आहे, नाही का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा LagavBatti.